नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी 10 ओळींचे सोपे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्नेहल आहे. आज मी आपणासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक व लेखक होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांनी न शिकता अनेक कथा, कादंबऱ्या, लावण्या व पोवाडे लिहिले. त्यांनी आपल्या लेखनातून गरीब, शोषित, कामगार यांचे प्रश्न मांडले. त्यांनी फकीरा ही कादंबरी प्रसिद्ध आहे. ही कादंबरी दलित व शोषितांचे आयुष्य सांगते. दुर्दैवाने 18 जुलै 1969मध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्राला लाभलेले अनमोल रत्न होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.